आपल्या जावायला तिकडं पुण्यात पंधरा हजार आहे. त्या पंधरा हजारातल्या पाच हजार खुली भाडं आहे, एक हजार घ्यायचे. किती झाले रे पोरांनो? आता तुमच्या बाजूने मोठ्यानं तरी बोला. पाच हजार खुली भाडं, एक हजार सिलेंडर, किती झाले? मोठ्यानं जरा. सहा. आता तीन हजार किराणा, किती झाले? न नऊ.
नऊ.
आता त्याला कमीत कमी महिन्याला एक हजार रुपये दुधाला, किती झाले? दहा. त्याला कमीत कमी ऑफिसला जाऊन यायला पेट्रोल दोन हजाराचं महिन्याला, किती झाले? वाजले न त्याचे बारा. राहिले किती? आता गुड्डी सोपी का तुमची? तिला महिन्याला हजार रुपये पुरतील का पार्लरला? किती झाले? तेरा. राहिले किती? आता मला सांगा, डॉक्टर इतर खर्च हजार रुपये, किती झाले? चौदा. राहिले किती? दोन वर्षाची बचत किती झाली? बारदुने किती झाले? मग झाला गुड्डू.